मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष बुरहान पहेलवान यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शविला आहे. मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिले असून मनोज जरांगे पाटील कालपासून हे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत Hingoli या ठिकाणी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीत सकल मराठा समाज तसेच महिला लाखोंच्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांनी शिवलीला पॅलेस या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. यावेळी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष बुरहान पहेलवान यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी आपला पाठिंबा जाहीर केला. तर मुस्लिम तसेच इतरांना आरक्षण मिळावे यासाठी फक्त मनोज जरांगे पाटील बोलत आहे, इतर प्रतिनिधी यावर बोलत नाही असे देखील बुरहान पहेलवान यांनी सांगितले आहे. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बुरहान पहेलवान यांना मानणारा Hingoli जिल्ह्यात मोठा गट असून बुरहान पहेलवान यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आपला पाठिंबा दर्शविला असल्याचे बुरहान पहेलवान यांनी सांगितले आहे. NTV news Marathi, Hingoli.